नक्की इंजेक्शन कुठे द्यायला हवं, कुठे बाबा आर्टरी असते, कुठे when असते. उद्या तुम्ही काय काम करायला गेलात, काय मसाज करायला गेलात, कारण मसाज वगैरे सगळ्याला शरीरशास्त्राचं किमान काहीतरी नॉलेज आपल्याला आवश्यक आहे. किंवा तुम्ही जेव्हा असिस्टंट म्हणून कुठल्या डॉक्टरांच्या हाताखाली जेव्हा काम करता तर तुम्हाला त्याची माहिती असली पाहिजे की बाबा हे हाडाचं नाव काय किमान, किंवा हे हाड कशा प्रकारे बसलेलं आहे, ह्याची ॲक्शन काय आहे. की आपण म्हणतो सर अरे ते उचलणं, अरे उचलणं म्हणजे ती आपली कॅपॅसिटी आहे का उचलायची, ती वस्तू किती वजनाची आहे आणि ती कशा प्रकारे आपल्याला हलवता येईल, असे बरेच छोट्या छोट्या गोष्टी असतात. पण त्या गोष्टी आपल्याला जर शास्त्रोक्तरित्या माहिती असतील नर्सिंगचं करताना तरच तुम्ही आपल्या या देवाने निर्मिलेल्या सुंदर मेकअप, आपल्याला जो सुंदरपणे आपल्याला जी निर्मिती केलेली आहे आपल्या शरीराची, त्याचा वापर योग्य प्रकारे तुम्हाला करता येईल आणि त्याची सुद्धा माहिती आपल्याला वापर करून नर्सिंग केअर करताना समोरच्या व्यक्तीला किंवा पेशंटला हार्म होणार नाही ह्याची आपल्याला काळजी घेता येईल. आपण जर ते नीट नाही करू शकलो तर आपण करायला जाऊ एक आणि होईल भलते. म्हणजे पेशंट म्हणतो माझा पाय इकडे उजवा मोडलाय आणि तुम्ही त्याचा डावा पाय खेचाखेच करून मोडून ठेवा, म्हणजे काय एक पाय होता मोडलेला तुम्ही दुसऱ्याला पण वाळा करून दिलं. किंवा मसाज करायला जाल आणि तुम्हाला हाताची रचनाच माहिती नसेल तर आपण हात पिरगळल्यासारखा जाऊ आणि आणखी दोन हाडं मोडून ठेवू किंवा तो स्प्रेन देऊ आणि मग आणखी त्याला त्रास होईल. तर आपल्या शरीरात निरनिराळ्या संस्था आहेत, कारण एवढा सगळा मोठा कारखाना आपोआप चालू होत नाही, तर त्यासाठी आपल्या वेगवेगळ्या रचना आहेत आपल्या देवाने केलेल्या. साधा आपण डोळ्यांचं एक स्पेसिमन तुम्ही आता तिथे बघितलं, किती जणांनी बघितलं तिथे होतं डोळ्याची रचना किती देवाने विचार केला. आज सुद्धा कॉम्प्युटरमध्ये एवढे रंग देवाला आपल्याला माणसाला बसवता आले नाहीये. जवळजवळ आपले डोळे एकाच शेडचे 1000 प्रकार बघू शकते. आपलेच डोळ्याचा एक रंग, तुम्ही निळा रंग घेतला तर त्याच्या शेड सुद्धा 1000 प्रकारे आपला डोळा बघू शकतो आणि विश्लेषण करू शकतो. किंवा साधी आपल्याला टाचणी लागते हाताला टच, तर त्याचे सेन्सेस सुद्धा आपलं शरीर स्किन आपली एवढी सेन्सिटिव्ह आहे की ती कुठे लागते, कशी लागते, ती कुठे आहे, आपण डोळे मिटून सुद्धा आपल्याला समजतं की नाही माझ्या उजव्या बोटाच्या पहिल्या बोटाला मला टाचणी लागलेली आहे, ही माझ्या दुसऱ्या बोटाला टाचणी लागलेली आहे का तिसऱ्या बोटाला लागलेली आहे. म्हणजे एवढ्या मायक्रो डेव्हलपमेंट आपल्या रचना आहे. आता ह्याच्यामध्ये आपोआप चालतो का, ह्याला एक एनर्जी लागते. तुम्हाला माहिती आहे.